मला काही समजत नाही आहे. मी बांधकाम परवानगीसाठी माझ्या इंजिनियरला, ते पण रजिस्टर्ड इंजिनियरला, त्यांनी मला दहा हजार फी सांगितली होती की पूर्ण त्यांची दहा हजार फीज होणार, महानगरपालिकेचे काहीतरी वीस तीस हजार होतील नियमाप्रमाणे. तर मी म्हटलं ठीक आहे साहेब, तुम्ही पाच हजार ॲडव्हान्स राहू द्या तुमच्याकडे आणि उर्वरित काम झाल्यावर देऊ. आज या गोष्टीला जवळपास दीड महिने झाले, पण अजून काही माझी बांधकाम परवानगी आली नाही. मला समजत नाही आहे की नेमकं काय चालू आहे. कोणत्या मूर्ख इंजिनियरला मी माझी बांधकाम परवानगी दिली? तो मूर्ख इंजिनियर मीच आहो साहेब. एक काम करा, तुम्ही काय करा, तुमची जी नगरपालिका किंवा महानगरपालिका आहे ज्यांच्याकडे तुम्ही ही बांधकाम परवानगी सबमिट केलेली आहे, म्हणजे माझ्या थ्रू, तुम्ही एक वेळा त्या ऑफिसरकडे जा. मी त्या ऑफिसरचं तुम्हाला नाव सांगतो. तुम्ही एक काम करा, आता सध्या एक साडे अकरा झालेले आहेत, त्यांना दीड वाजता तुम्ही भेट घ्या. चालेल? चालेल म्हणजे चालेल का साहेब? मी कोणाच्या बापाला घाबरत नाही. मी आत्ताच चाललो आहे. काय नगरपालिका आहे, महानगरपालिका आहे, कोणता ऑफिसर आहे, मी आत्ताच भेटून येतो त्याला. नमस्कार साहेब, मी सामान्य नागरिक, टॅक्स भरणारा सामान्य नागरिक आहे. माझी बांधकाम परवानगी मी suraj laghe या इंजिनियरकडून सबमिट केली होती, मात्र अजूनही त्या केसमध्ये काहीही प्रोग्रेस नाही आहे आणि त्यांनी सांगितलं की केस तुमच्याकडे पेंडिंग आहे. तर मला सांगू शकाल का नेमकं काय अडचण आहे? कारण की मी टॅक्स भरतो आहे, तर मला समजत नाही की माझी चूक काय झालेली आहे. मी बांधकाम परवानगीसाठी इथं स्वतः अर्ज करत आहो, नियमाने चालण्याचा प्रयत्न करत आहो, तर मला समजत नाही की तुमच्याकडे माझी केस पेंडिंग काय आहे. ओ हो, सामान्य नागरिक, तुम्हीच सामान्य नागरिक का? बरं बरं, तुम्ही टॅक्स भरणारे सामान्य नागरिक, इमानदारीमध्ये टॅक्स भरणारे सामान्य नागरिक आहात, अगदी बरोबर. काय आहे ना साहेब, तुमचे इंजिनियर आमच्याकडे पन्नास वेळा येऊन गेले, पण त्यांनी आमचं एक काम केलं नाही, म्हणून तुमची बांधकाम परवानगी आम्ही थांबवून ठेवलेली आहे. बाहेर कॅबिनच्या बाहेर एक बाबू आहेत, त्यांना तुम्हाला काही पैसे द्यायचे आहेत, त्यानंतर तुमची केस अर्ध्या तासात पुढील ऑफिसरकडे जाणार. आणि बाबू बाबू कोण मी तुम्हाला सांगतो, ते आमचे बाबू मोशाई आहेत, त्यांच्याकडे जा, पैसे द्या, तुमचं काम होऊन जाईल. हा बोला, काय काम होतं? हो, तुम्ही एक्स वाय झेड पार्टीचे आहात का? अरे बघ, हे आधी सांगायचं होतं ना. तुमचे इंजिनियर आमच्याकडे दहा वेळा येऊन गेले, पण त्यांनी हा कधी उल्लेखच केला नाही की तुम्ही एक्स वाय झेड पार्टीचे आहात. आम्हाला जर का असं पॉलिटिकल पार्टी सांगितलं ना, तर आमची म्हणजे हातभर फ म्हणजे फ म्हणजे फा म्हणजे फजिती होते. ठीक आहे, तुम्ही पॉलिटिकल पार्टी सांगितलं ना, आता तुमचं काम होणार, तुम्ही बिलकुल काळजी करू नका. तुम्ही एक्स वाय झेड पार्टीच्या ओळखीचे आहात ना. ते काय आहे ना, पार्टीचं नाव ऐकलं किंवा एखाद्या पॉलिटिकल पार्टीचं नाव ऐकलं की आमची हातभर म्हणजे म्हणजे फ म्हणजे फजितीच होऊन जाते. तर आता तुमचं काम नक्की होऊन जाणार, काळजी करू नका. हो हो, बसा बसा. पहिली गोष्ट, आम्हाला पैसे वगैरे काही नको, ठीक आहे. मला एक सांगा, तुमच्या इंजिनियरने तुम्हाला दहा वेळा समजून सांगितलं होतं की या केसमध्ये बांधकाम परवानगीमध्ये ही डॉक्युमेंटची लिस्ट आहे, त्यापैकी तुम्ही का बरं त्यामध्ये टॅक्स पावती जोडली नाही? त्यांनी तुम्हाला सांगितलं की मला स्पष्ट यामध्ये Layout नकाशा दिसायला हवा, तुम्ही का बरं त्यांना अस्पष्ट दिला? जेव्हा मी तुमच्या इंजिनियरला विचारलं तर ते म्हणत होते की आमचे जे मालक आहेत ते मला फोर्स करत आहे की तुम्ही जे डॉक्युमेंट आहेत ते अपलोड करा. माझी संबंधित नगरपालिकेत महानगरपालिकेत ओळख आहे. ओळख ठेवायला आम्ही कोण आहो? आम्ही गुगल कॉन्टॅक्ट आहो का की तुमची ओळख ठेवत बसू?
जे डॉक्युमेंट्स आहेत ते आधी सबमिट करा, तुमचं काम होऊन जाईल. आम्हाला पैसे नको, काही ओळख नको. तुमचे डॉक्युमेंट पूर्ण जर असतील तरच तुमची बांधकाम परवानगी पुढे येईल. हा साहेब, बसा बसा. सामान्य नागरिक, टॅक्स पेयर सर्व बरोबर आहे, शांत बसा. पहिली गोष्ट समजून घ्या की तुमची केस आमच्याकडे दीड महिना पेंडिंग आहे, बरोबर आहे. तुमचे इंजिनियर आमच्याकडे दहा पन्नास वेळा येऊन गेले, हे सुद्धा आम्ही मान्य करतो, ठीक आहे. तुम्ही त्यांना काय ते दहा हजार ठरले होते त्यापैकी पाच हजार दिले, हे सुद्धा आम्ही मान्य करतो. सर्वात पहिली गोष्ट मी तुम्हाला एक गोष्ट विचारू इच्छितो की तुम्ही आता प्रत्येक ऑफिसरला बघितलं या व्हिडिओमध्ये, प्रत्येक ऑफिसर हा काळा चष्मा लावून भ्रष्टाचार करत नसतो. काही ऑफिसर माझ्यासारखे इमानदारसुद्धा असतात. मला तुम्हाला विचारायचं आहे, तुम्ही टॅक्स पेयर आहात, तुम्ही सामान्य नागरिक आहात, बरोबर आहे. तुम्ही ज्या फॉर्ममध्ये माझ्याकडे आलेले आहात की माझी परवानगी पेंडिंग आहे, माझ्या इंजिनियरने ॲडव्हान्सच पेमेंट घेतलेला आहे, शंभर टक्के पेमेंट नाही घेतलं आहे. तो इंजिनियर बिचारा इमानदारीमध्ये इथे आमच्याकडे समोर येतो, आम्हाला केस संबंधित माहिती देतो आणि आम्हीसुद्धा त्याला त्या पद्धतीने मदत करतो. तर तुम्ही त्यांनासुद्धा प्रेशराईज करता की तुम्ही आमचे ॲडव्हान्स पैसे घेतले का, पूर्ण पैसे घेतले का, आणि दहा हजार घेतले. हो सर, तुम्ही तुम्ही तीस लाखाचं घर बांधणार आहात, त्या माणसाला तुम्ही दहा हजार दिलेले आहे, जास्तीत जास्त वीस हजार दिलेले आहे. काय तेवढ्यावर तुम्ही त्याला प्रेशराईज करतात? मला एक गोष्ट सांगा, तुम्ही जे बांधकाम करता, जो सँक्शन नकाशा, जो परमिशनचा नकाशा तुमच्या इंजिनियरने सादर केलेला आहे, जो की आम्ही दोन महिन्याच्या आतमध्ये सँक्शनसुद्धा करून दिला, तुम्ही त्याप्रमाणे बांधकाम करणार आहात का? त्याप्रमाणे मार्जिन सोडणार आहात का? आणि जर तुम्ही मार्जिन जर सोडत असाल तर उद्या साठ दिवसानंतर, म्हणजे आता दीड महिना झालेलाच आहे, बरोबर, दोन महिन्यानंतर जो पहिला दिवस उजाडेल त्या दिवशी माझी कंप्लेंट करायची, जर तुम्ही नियमात बांधकाम करत असाल तर. जर तुम्ही स्वतः जर नियमात बांधकाम करत नसाल तर त्या इंजिनियरला प्रेशराईज करण्यात किंवा आम्हाला प्रेशराईज करण्यात काय अर्थ आहे? तुम्ही माझी तक्रार करा की हे वेळेत काम करत नाही आहेत, मी तुमची उद्या तक्रार करतो की हे नियमाप्रमाणे बांधकाम नाही करत आहे. कसं आहे साहेब, चूक तुमची पण आहे, सामान्य नागरिक तुम्ही पण आहात, आम्ही सुद्धा सामान्य नागरिक आहोत, आम्ही सुद्धा इथे एक्झाम देऊन अभ्यास करून आलेले मुलं किंवा मुली आहोत. ऑफिसर आम्ही तसेच नाही बनलो, ठीक. सांगायचा मुद्दा तुम्हाला हा आहे की साहेब, तुम्हाला जसं तुमचे अधिकार माहिती आहेत, थोडं कर्तव्याची सुद्धा जाणीव ठेवा. तुम्ही आमच्या विरुद्ध किंवा कोणाच्याही विरुद्ध तेव्हाच बोलू शकता जर तुम्ही स्वतः नियमात बांधकाम करत असाल तर, अन्यथा मी सामान्य नागरिक, मी टॅक्स पेयर, मी माझ्या इंजिनियरला पैसे दिले, ही भाषा माझ्यासमोर बोलू नका, ठीक आहे. मी इमानदारीमध्ये काम करणारा ऑफिसर आहो, मला तुमचा एकही रुपया नको, मला तुमची काही पॉलिटिकल ओळखही नको किंवा मला तुमचा मान सन्मानही नको, ठीक आहे. थोडं समजून घ्या. जर दोन महिन्याच्या पुढे जर तुमचा कालावधी गेला तर तुम्ही मात्र तक्रार करा, पण ती सुद्धा एका अटीवर, जर तुमचं बांधकामसुद्धा नियमात होत असेल तर.
नमस्कार मित्रांनो, सॉरी थोडी सस्ती ॲक्टिंग केली, पण हा व्हिडिओ मला थोडा अशा पद्धतीने यासाठी सादर करायचा होता की बघा, बांधकाम परवानगी ऑनलाईन झालेली आहे. या गोष्टीला खूप ठिकाणी दोन हजार सतरापासून ऑनलाईन आहे, ठीक आहे. त्यामुळे आता ना साठ दिवसाचा हा जो एक नियम आहे जो कागदावर आहे, तुम्ही जर साठ दिवसात बांधकाम परवानगी मिळून जाणार, हा एक कागदावर छानसा असा दिसणारा एक नियम आहे शासनाचा. असे खूप नियम आहेत, पण आपण बांधकाम परवानगी संबंधितच गोष्ट करूया. बट काय आहे ना, जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष बांधकाम परवानगीसाठी इंजिनियरकडे केस देता, जर संबंधित इंजिनियर एक छोटीशी अमाऊंट तुमच्याकडून घेत आहेत आणि त्यांच्या परीने प्रयत्न करत आहेत, तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, संपूर्ण जी पॉवर आहे ती त्या रजिस्टर्ड इंजिनियरच्या हातामध्ये नाही आहे. तुमची केस सबमिट करणे इंजिनियरकडे आहे, तुमची केस पास करणे हे संबंधित ऑथॉरिटी म्हणजे नगरपालिका, महानगरपालिका येथील ऑफिसरकडे आहे. मुद्दा असा आहे, मी जे या व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ऑफिसर दाखवले त्यांचा अर्थ असाच आहे की काही ऑफिसर खरोखर पैशाशिवाय काम करत नाहीत, काही ऑफिसर पॉलिटिकल पार्टीशिवाय काम करत नाहीत आणि काही ऑफिसर हे इमानदार आहेत, त्यांना क्लिअर डॉक्युमेंट, क्लिअर ड्रॉइंग्स लागणार, तेव्हा ते तुमचं एकही रुपया न घेता, कुठलाही शब्द न बोलता तुमचं बांधकाम परवानगीचं काम करून देतील. वास्तविकता अशी आहे की तुम्हाला जर या अन्यायाविरुद्ध तुम्हाला वाटत असेल हा अन्याय आहे, तर या अन्यायाविरुद्ध जर तुम्हाला आवाज उठवायचा असेल तर जसं आपल्या इमानदार ऑफिसरने सांगितले, तुमची जर बांधकाम हे नियमाप्रमाणे असेल, अगदी एकूण एक फूट म्हणजे समोरून दहा फूट, बाजूने पाच फूट, बॅक साईडने पाच फूट, राईट साईडने पाच फूट, मी एक एक्झाम्पल देतो, अशा पद्धतीने जर तुम्ही जागा सोडत असाल प्रत्यक्ष जागेवर, त्याचप्रमाणे जर बांधकाम करत असाल तर तुम्हाला पूर्ण अधिकार आहे तुमचं सामान्य नागरिक असण्याचा आणि तुम्ही टॅक्स पेयर असण्याचा आणि त्या अधिकाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्याचा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक सामान्य नागरिक हा नियम फॉलो करत नाही, प्रत्येक सामान्य नागरिक हा नियमाप्रमाणे घर बांधत नाही, इवन प्रत्येक सामान्य नागरिक हा बांधकाम परवानगीसुद्धा काढत नाही. त्याचमुळे जे तुम्ही भ्रष्ट किंवा करप्ट ऑफिसर बघितले हे निर्माण झालेले आहेत, हे आपल्या समाजातून आलेले आहेत, आपल्याच आजूबाजूचे आहेत, मी म्हणणार आपल्याच कुटुंबातील आहेत, ठीक आहे. तर मुद्दा असा आहे की हे सोल्युशन, या गोष्टीला काही सोल्युशन नाही आहे, ठीक आहे ना. जोपर्यंत तुम्ही इमानदार होणार नाही तोपर्यंत, जर तुम्ही इमानदार झाले, तुम्ही जर नियमात बांधकाम करत असाल तर आम्ही इंजिनियर त्या ऑफिसरवर ऑफिसरसोबत भांडू शकतो. जर तुम्हीच जर नियमात बांधकाम करत नसाल तर आम्ही भांडण करू शकत नाही. आणि राहिली गोष्ट पैशाची, बघा कसं आहे, मला पाच हजार, दहा हजार, वॉटेवर, पंधरा हजार, वीस हजार हे परमिशनचा हा पैशाचा भाग वेगळा झाला. मी ज्याप्रमाणे सांगितलं की तुम्ही पैसे हे फक्त सबमिशनसाठी देत आहात, सबमिशन जर इंजिनियर करत नसतील तर तुम्ही त्यांना बोला, त्यांच्यावर कारवाई करा, त्यांची कंप्लेंट करा. पण परमिशन मिळत नाही आहे तर यासाठी फक्त तुमचे इंजिनियर जबाबदार नाही आहेत, कुठे कुठे तुमचे ऑफिसर आहेत जबाबदार, कुठे कुठे तुम्ही स्वतःसुद्धा जबाबदार आहात. या व्हिडिओमध्ये जर कोणाला हर्ट झाला असेल, कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर हा उद्देश बिलकुल या व्हिडिओचा नव्हता. काइंड ऑफ मी म्हणणार एक बांधकाम परवानगी संबंधित जे जनजागृती आहे तो हा प्रकार होता. माझ्या सस्त्या ॲक्टिंगसाठी माफ कराल, पण माझे जे पॉईंट होते हे नक्की एक वेळा समजून घ्याल आणि कमेंट कराल की तुम्हाला यामध्ये काय योग्य वाटलं, काय अयोग्य वाटलं. धन्यवाद.